अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये जगण्यापुरता का होईना पण पैसा हा हवा असतो. बऱ्याच वेळा आपण त्यासाठी खूप कष्ट करत असतो, दिवसभर राबत असतो, मेहनत करत असतो. सगळं करूनही आपल्याला मात्र मनासारखा पैसा हा मिळत नसतो. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की जेव्हा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि या कष्टांसोबत मेहनतीसोबत काही उपाय करतो, तेव्हा हे उपाय आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देतात. आणि जेव्हा नशिबाची साथ आपल्याला मिळते तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्या नशिबात नसणारी एखादी गोष्ट असेल ना, तीही आपल्याला सहज मिळून जाते. पण बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा नशीब साथ देत नसतं तेव्हा कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा, किती काहीही करा, त्याचा काहीच अनुभव येत नाही किंवा त्याचा काहीच लाभ होत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरटीचे असे काही प्रभावी उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या नशिबात नसलेला जो पैसा आहे ना, तोही तुमच्याकडे खेचला जाईल. तुमचा अडलेला पैसा पुन्हा परत येईल. खूप कर्ज झालंय, खूप कर्ज होत आहे, एक कर्ज घेण्यासाठी सॉरी एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत आहे, ही समस्या तुमची मिटेल. बघा, तुरटीचे हे काही अत्यंत प्रभावी उपाय तुमचं नशीब बदलवेल. <clears throat> सगळ्यांनाच माहिती असेल की तुरटी जी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि तांत्रिक मांत्रिक गोष्टींमध्ये उपाय सेवा करण्यासाठी तुरटी ही सर्वात प्रभावी मानली जाते. लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या काही विशेष प्रभावी गोष्टी आहेत त्यापैकीच तुरटी. बघा, शुक्रवारच्या दिवशी, कारण शुक्रवार हा लक्ष्मीला प्रसन्न करणारा, लक्ष्मीसाठी समर्थक असणारा वार आहे, त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी बाजारातून किंवा एखाद्या किराणा दुकानातून एक तुरटी तुम्हाला खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. आपल्या देवघरात सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळात छान एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर जी तुरटी आपण खरेदी करून आणलेली आहे ही तुरटी तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्याच्यासमोर एका लाल रंगाच्या कापडावरती किंवा कागदावरती ठेवायची आहे. पण तुपाचाच दिवा लावायचा आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर कापड किंवा कागद लक्ष्मीच्या समोर ठेवायचं, त्यावर ही तुरटी ठेवायची. या तुरटीवरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यानंतर धूप दीप ओवाळायचा. त्यानंतर जो तुपाचा दिवा आपण लावलेला आहे हा तुपाचा दिवा तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर रात्रभर पेटता ठेवायचा आहे.
तो तुरटीचा जो खडा आहे, म्हणून तुरटीचा खडा थोडासा मोठाच घ्या, जेणेकरून त्यावर हा तुपाचा दिवा लाईल. तुम्हाला संपूर्ण शुक्रवारच्या दिवशी रात्रभर हा तुपाचा दिवा तुरटीवर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. शुक्रवार संपला की दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ बिंघोळ जे सकाळचं आहे ते सगळं उरकलं की त्यानंतर या दिव्याच्या खाली ठेवल्या ठेवलेली ही तुरटी कापडासकट किंवा त्या कागडा सॉरी कापडासकट किंवा त्या कागदासकट काढून घ्यायची. ठीक आहे. आणि त्या कापडामध्ये किंवा त्या कागदामध्ये ही तुरटी घट्ट बांधून ही तुरटी नेहमी आपल्यासोबत ठेवायची. याने नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील, पैसा कमी खर्च होईल, धनाची आवक वाढत राहील. दुसरा उपाय आहे, हा उपाय देखील तुरटीचाच आहे. यासाठी सात तुरटीचे खडे आणायचे आहेत. घरामध्ये असेल तर तीच घेतली तरीही चालेल, पण सात खडे, खूप मोठे खूपच छोटे नको, अगदी एवढे मध्यम आकाराचे सात तुरटीचे खडे. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर, आपल्या देवघराच्या समोर दिवा, ते तुपाचा तेलाचा कुठलाही दिवा चालेल, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, तुळशीच्या समोर दिवा लावायचा आणि मग त्याच्यानंतर हे सात तुरटीचे जे खडे आहेत हे सातही तुरटीचे खडे मधीत बुडवायचे. एका वाटीत थोडी मध घ्यायची, सगळ्यात पहिला तुरटीचा खडा मधीत बुडवायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करून तिला आपल्या घरात स्थिर होण्यासाठी प्रार्थना करून कर्जातून मुक्त होण्यासाठी तिला प्रार्थना करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं, महालक्ष्मी अष्टकम किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आणि हा तुरटीचा मधात बुडवलेला खडा दिव्यातील तेलात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा खडा घ्यायचा, पुन्हा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, पुन्हा मधात बुडवलेला तुरटीचा खडा दिव्यात अर्पण करायचा. असे सातच्या सातही तुरटीचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या तुपात किंवा त्या तेलामध्ये अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. सातही तुरटीचे खडे त्या दिव्यात अर्पण करून झाले की मग त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला रात्रभर पेटता ठेवायचा आहे, संपूर्ण रात्रभर. जसे त्या रात्रीमध्ये हे तुरटीचे खडे विरघळत जातील, त्या तुपात त्या तेलामध्ये मिक्स होत जातील, तशी तुमच्या घरातील नकारात्मकता, दरिद्रता आणि गरिबी संपत जाईल, दूर होत जाईल. आणि जशी त्या दिव्यातून एक अग्नी प्रज्वलित होईल तेव्हा त्या अग्नीसोबत तुमच्या घरात सकारात्मकता येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी स्थिर होईल, लक्ष्मी खेचून येईल. ठीक आहे. यानंतरचा पुढचा उपाय, हा घरात असणारी वाईट शक्ती, बाधा, इडापिडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी. सतत नजर लागत असेल, घरात सतत आजारपण येत असेल, घरात पैसाच टिकत नसेल तर त्यासाठी हा तिसरा उपाय. एक काचेचं भांडं, त्यामध्ये तुरटीचे खडे. हा उपाय शनिवारी करायचा, कुठल्याही शनिवारी.
एक काचेचं भांडं, त्यामध्ये तुरटीचे खडे, तुरटीची पावडर असली तरीही चालेल, पण भांडं मात्र काचेचं असावं. आता शनिवारच्या दिवशी रात्री झोपण्याच्या आधी बाराच्या आतमध्ये हे काचेचं भांडं घ्यायचं आणि संपूर्ण घरातल्या प्रत्येक कोपऱ्याला स्पर्श करायचं. ह्या तुरटी तुम्हाला सगळ्या कोपऱ्यांना, सगळ्या ठिकाणी जिथे खूप नकारात्मकता वाटते, खूप भीती वाटते, अशा प्रत्येक ठिकाणी ही तुरटी तुम्हाला फिरवायची आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून हे काचेचं भांडं तुरटीसकट छान उतरवून घ्यायचं आहे. सात वेळा असं उतरवायचं, घराच्या बाहेर यायचं, मुख्य प्रवेशद्वार जो आहे मुख्य प्रवेशद्वारावरून देखील सात वेळा हे भांडं उतरवून घ्यायचं, घराच्या बाहेर जायचं आणि त्यानंतर हे तुरटीचे खडे ते काचेच्या भांड्याच्या आपण बाहेर घेऊन गेलेलो आहोत ते दक्षिण दिशेला फेकून द्यायचे. भांडं परत घरी आणा, फक्त तुरटीचे खडे घराच्या बाहेर फेकून द्यायचे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा. हा उपाय केल्यानंतर नजर, बाधा, इडापिडा, तांत्रिक बाधा सगळं काही दूर होईल आणि तुमच्या घराची बांध कोणी घातली असेल तर त्यातूनही मुक्तता होईल. पुढचा उपाय <clears throat> जो आहे हा कर्जमुक्तीसाठी. हा उपाय देखील शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कुठल्याही शुक्रवारी. काय करायचं तर एक विड्याचं पान घ्यायचं, ज्याला खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान म्हणतो. हे विड्याचं नागवेलीचं पान तुम्हाला मार्केटमधून किंवा बाजारातून आपल्या घरी आणायचं आहे. दोन पानं आणायची आहेत. आता सगळ्यात पहिले हे विड्याचं पान तुम्हाला देवघराच्या समोर एका पाटावर किंवा चौरंगावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या पानावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकावरती थोड्या अक्षदा घालायच्या आहेत आणि त्या अक्षदांच्या वरती हा तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे. तुरटीचा खडा तुरटीचा खडा थोडासा मोठा असावा. ठीक आहे. आता तुरटीचा खडा त्या पानावर स्वस्तिकावर ठेवून दिला की त्या तुरटीवरती कुंकुवाने, कुंकू नसेल तर हळद घ्या, कुंकू किंवा हळद दोघांपैकी काही चालेल, याने त्या तुरटीच्या खड्यावर तुमचं जे कर्ज आहे एक लाख, पाच लाख, चार लाख, दोन लाख जे काही असेल ते कर्ज अंकात ते कर्ज अंकात तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने त्या तुरटीच्या खड्यावर लिहायचं आहे. ते लिहून झालं की त्यानंतर दुसरं जे विड्याचं पान आहे ते त्याच्यावरती उघडं ठेवायचं आहे. पुन्हा नीट ऐका, हे पान घेतलेलं आहे, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून थोड्या अक्षदा घालायच्या आहेत, तुरटीचा खडा ठेवायचा आहे, त्या खड्यावर हळदीने कुंक किंवा कुंकवाने तुमची कर्जाची अमाऊंट लिहायची आहे आणि पुन्हा दुसरं विड्याचं पान घेऊन ती तुरटी अशी छान झाकायची आहे. आता हा बनलेला विडा जो आहे तो घेऊन खाली प्लेट ठेवा, म्हणजे त्या प्लेट सगळं तुम्हाला उचलायला सोपं जाईल. आता हा विडा तुम्हाला त्या प्लेट सगट उचलायचा आहे, घराच्या बाहेर पडायचा आहे आणि जिथे जिथे घराच्या बाहेर लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा महादेवांचं मंदिर असेल किंवा मग शिवशंकरांचं सॉरी शनिनाथांचं मंदिर असेल. समजा कुठलंच हे मंदिर नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला, गावाच्या आजूबाजूला कुठलं तरी मंदिर असेल, गावी देवीचं मंदिर असेल किंवा प्रत्येक गावात कुठलं तरी कुठल्या तरी देवीचं किंवा देवाचं मंदिर असेल, कुठलंही मंदिर, तर त्या मंदिरात हा विडा घेऊन जायचा आणि तिथे जाऊन हा विडा त्या देवाच्या समोर अर्पण करायचा आणि घरी यायचं. हा उपाय सलग सात शुक्रवार तुम्ही केला, सात शुक्रवारांमध्ये तुमचं लाखोंचं कर्ज असेल ना तर तेही फिटण्यास मदत होईल. कर्ज कमी होत जाईल, जिथे काहीच होत नव्हतं तिथे काहीतरी होत जाईल. कर्ज फिटण्यासाठी थोडी तरी आवक जी आहे पैशांची ती तुमच्याकडे जमा होत जाईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.